पिकूला मेकअप किट बाकी आहे.
इथे इथे पिकूला काही घेतलेलं नाही, तर मग पिकूचं रडणं बघा. दाखवा, पिकूला काहीच घेतलं नाही तर पिकूला बघा किती रडायला आलं.
हाय मित्रांनो.
तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो अं, पिकू, पिकूची आजी, पिकूची मम्मी कुठे चाललेले तुम्ही? कुठे चालले ते शॉपिंग करायला?
शॉपिंग करायला. हा.
कुठे?
दिवाळीची.
दिवाळीची?
हा.
काय काय घ्यायचंय?
हा, फटाके घेतले.
अजून नाही, आता आता काय घ्यायला चालले तू?
साडी.
कोणाला?
आईला.
हं. आईला साडी घ्यायची. परत परत काय घ्यायचं अजून?
मला काय घ्यायचं?
तुला पण घ्यायचंय?
हा.
बरं ठीक आहे, बघू आता.
Makeup kit.
हा, Makeup kit?
Makeup kit. हा.
मेकअप किट नाही बाबा.
नाही.
नाही नाही.
नाही.
तर बघू आता. आता आम्ही चाललोय ओझरला. अं, मम्मीला साडी घ्यायची आहे, रोशनीला पण ड्रेस घ्यायचा आहे, बघू.
मागू ना तुम्हाला. तिला ड्रेस घेतला ना.
तर तर चला मग, जायचं का मग आता?
हो.
हा चला. मेकअप किट वगैरे काही नाही भेटणार, चल. नाही नाही, तू चप्पल काढ नाही तर काही कर, आज तुला नाही भेटणार.
चला मग आता आपण हिला हिला नाही का घेऊ, चला.
चल जाऊ दे, तिला बसू तिला बसू तिला बसू दे, चल जाऊ दे.
चला मग हिला यायचं नाही ना, हिची चप्पल ना काय ती.
हा, जाऊ दे.
चप्पल काय प्रकारे?
काय माहिती आहे काय काढलंय, इकडून चप्पल काढून ठेवायचं मग. हे डोळ्यात काजळ लावलंय का? हं? कोणी लावलंय?
मम्मीने.
हं, चला चला बघू, चल.
मामा.
हा चल बघू, चल काय भेटते, चल तुला पण काहीतरी घेऊ, चल.
हा घ्यायची, चल.
तर आता आम्ही पोहोचलोय. कुठे आलोय? कपडे घ्यायला.
कपडे घ्यायला आलो ना.
हम्म. हे कसे केस कसे झालेले असे?
अंबिका टेक्सटाईल मध्ये.
चला आता बघूया.
बोलले.
कोण ना
ते वर बोलले.
वरती जा असं का बरं?
हा.
वरती आहे का सर्व? काय सांगितलं त्यांनी?
वरती.
अच्छा वरती आलोय आता.
आता वरती आलो.
काय करताय मम्मी ते? हा साडी घ्या
साडी. हा.
तुला तुला घ्यायची का?
मला नाही, ती वाली पसंत पाहिजे खाली.
कोणाला? मम्मीने ते साडी घेता.
फुलवाली ती दुसरी घेते.
कोणती वाली?
फुल आली पाहिजे इथे ते.
त्याच्यात कलर दाखव.
ही वाली?
पागल नाही.
झाला
ही वाली?
हा.
ही वाली तुला घ्यायची आहे?
कोणता? हा मग आता हा ना सारखाच झाला ना रोशनी.
तुला आवडली का? सावला का नाही आणलं?
ते ती मम्मी सोबत येईल ना ती.
तिच्या मम्मी सोबत येईल ती.
हा, चाललेलं ना आपल्या सोबत.
कटिंग करायची का थोडीशी? हे केस खूप असे हे होता.
हा, साव सारखं.
अच्छा सावसारखं सावने हे केलं.
असा
बाप कट. हे थोडे थोडे केस कट करू. हा हा
आता हा हा घेतो ना.
नाही, साव सारखे.
की टक्कल करून टाकायचं?
हा कलर एकदम भारी.
तुला बघता येत नव्हतं तर हे बघा पिकूनी काय जुगाड केलंय. काय केलं हे? हं हे काय पुढे स्टूल घेतलाय.
खुर्ची घेतली.
तुला काय करायचंय? हं
मला पाहिजे साडी घ्यायची.
तुला काय बघायचं? तू तू तुला काय बघायचं त्याच्यामध्ये? तुला तुला कळतं का त्याच्यामध्ये? साडीमध्ये कळतं का तुला? कळतं का साडीमधलं?
हा, मला कळतो.
काय कळतं?
हम्म, साडी मला हे बी कळतं.
डिझाईन पण आवडते का तुला?
हा.
डिझाईन वगैरे सर्व. आता कोणती आवडली तुला? कोणती आवडली? सर्व चेक करतायत. ही हा पॅटर्न छान आहे का?
गाडी छान होती.
हा कलर कोणता आहे? हा कोणता कलर आहे?
मला नाही, मला नाही माहित. हा येलो कलर.
हा येलो, तो ग्रीन आहे,
वाली.
डान्स चालू झाला इथे. कसा डान्स होता? काय करायचंय हे? काढायचंय का बरं? वॉच नाही ठेवायचं का? का बरं? काय झालं? चांगलं नाही वाटत आहे का? खिशात ठेवून देऊ का? तर मित्रांनो फायनली सर्व शॉपिंग करून झाली. झाली ना सर्व शॉपिंग?
काय काय घेतलं कुठं आपण? काय काय घेतलं पिऊ सांग.
काय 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 घेतलं दाखव मला. कोणा कोणाला घेतलंय? हा कोणाचा ड्रेस आहे? हा मम्मीचा आहे. हा तुला घेतला का?
दर का ते नंतर येते.
हा कोणाचा ड्रेस आहे?
मम्मीचा.
हा तुला घेतलाय का?
हो, हा मला हो छान आहे.
आवडला का? हा मम्मीला घेतलेला आहे. परत काय घेतलंय? हे साड्या घेतलेल्या आहे आईसाठी, साडी घेतलेली आहे मम्मीसाठी. आणि दोन दोन्ही आज्यांसाठी काय दोन्ही आज्यांसाठी हे लुगडे घेतले.
आई, दोन्ही आई.
कोणासाठी घेतलेले?
दोन्ही बाईसाठी.
आजी, दोन्ही पण आज्या,
हा.
आजीचे नाव काय आहे?
मोलीची.
आई
हा.
अजून
आणि दुसरी
आकाराची आई.
आई. हा तर झाली का मग शॉपिंग?
हा.
जायचं का मग घरी आता?
मला
तुला काय आता? तुला घेतलं ना त्या दिवशी. अजून काय घ्यायचंय आता?
काय चप्पल.
अजून काय घ्यायचंय?
थोडासा ना फराळासाठी कि किराणा करायचा आहे.
किराणा घ्यायचा.
हो हो.
तर चला जायचं का मग? चलो.
सगळे बिल बिल चप्पल
बापरे, इकडे सर्व फेकून दिलंय. काय झालं? काय झालं?
मेकअप किट पाहिजे.
मेकअप किट?
हा.
आता मेकअप किट नाही इथं. इथं काय करणार आहे?
नाही नाही.
हा चला पुढे जाऊन बघू. चला मेकअप किट,
मेकअप किट साठी राग रागावरली.
चला मग पुढे जाऊन बघू. चला भेटतंय का?
चल उठ.
आता हे टॉय नेशन म्हणून मध्ये आलेलो आहे. इथे काय घ्यायचंय?
काय?
टॉय नाही घ्यायचे, दिवाळीचे काही सामान घ्यायचं आपल्याला. हे बघ चप्पल काढून टाकली. तू थांब आईजवळ, आई तिथं थांबली. चला तर हे टॉय नेशन म्हणून इथे आलेलो आहे. तर इथे खूप सारे लहान मुलांचे खेळणी पण आहे. हे जसे हे हे बघू मला काय ते
हे मा- माझ्या बर्थडेला घ्या.
हे बरं ठीक आहे, छान आहे ना ते.
हा. ये.
अजून खूप साऱ्या वस्तू इथे. बापरे, स्टडी आहे, स्टडीचे आहे. परत तिथे इथे हे कॅक्टस सुद्धा आहे. हे कॅक्टस बघ. दिवाळीसाठी खूप सारे असे जे माळा म्हणतो त्या माळा सुद्धा छान छान आहे.
हे बघ इथं घे.
हे काय इथे पिकूला एक छोटीशी स्कूटी भेटली. खूप प्रकारच्या माळी आहे इथे, खूप छान. <clears throat> खूप सारे टेडी बिअर पण आहे. टेडी बघू कसा आहे.
हा ऑरेंज आहे.
घेतले,
हे वाला घेतलं.
छान आहे ना.
हो.
खूप सारे व्हरायटी इथे वेगळ्या वेगळ्या.
हा हा थांब, तुझं घेऊ आता दोन मिनिट.
पिकूला इथे कॅक्टस भेटलाय. हसून दाखव जोरात त्याला.
तू डान्स करतो?
<laughs>
हा फोन काय याच्यात काय काय बघ?
शोपीच्या सायकली असं वाटतंय मला. चालता का नाही?
कोण आहे, खूप सारे गिफ्ट्स आहे लहान लहान मुलांसाठी, छान आहे सर्व.
मला
इथे काय काय हे बघ, हे फ्रुट्स आहे इथे, फ्रुट्स आहे, अं, हे क्यूब्स आहे,
हे पण काय आहे?
ते गन आहे.
भगवान आहे.
हम्म सर्व लहान लहान मुलांचं खेळण्यासाठी.
ठीक आहे. हम्म. त्याच्यात हे पहा.
हे काय बघू, मला दाखवते काय बघू ते मला.
मला हे घ्यायचंय. हे घ्यायचं. इथं फुटच आहे. इथं फुट फुटच.
सर्व बार्बीचं सेट आहे हा. इथून दोन माळा घेतलेल्या आहे. झालंय का मग अजून? आता काय बाकी
किराणा किराणा बाकी आहे.
जायचं ना मग?
हम्म पिकूला मेकअप किट बाकी आहे.
इथे इथे पिकूला काही घेतलेलं नाही, तर मग पिकूचं रडणं बघा. दाखवा, पिकूला काहीच घेतलं नाही तर पिकूला बघा किती रडायला आलं. तर मित्रांनो फायनली घरी पोहोचलेलो आहे. झाली ना मग सर्व शॉपिंग पिकूची?
हो.
इथे साऊ पण आता खाली आलेली, साऊला नव्हतं नेलं.
मी बनायचं.
तू कुठे चालले आता?
ऐकलं.
कोणते तुझ्या आईकडे?
हा.
आता चालला का? नाही, आता नाही चाललाय.
भेटले.
तर शॉपिंग सर्व झाली ना?
हो झाली.
तर किराणा वगैरे पण घेतलायत ना?
हो सगळं घेतलंय.
तर चला मग, bye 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 bye.
Bye bye.